देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग पस्तीस. नहुषाचे पतन. आपला पुत्र साक्षात इंद्रपदी बसला आहे हे वृत्त मिळाल्यानं आयूचा ऊर अत्यंत अभिमानानं भरून आला होता. एक मानव इंद्रपदी बसला यामुळे आता नुसते प्रतिष्ठान राज्याचेच नागरिक नव्हेत तर संपूर्ण मानव आणि असुरही आनंदित झाले होते. मानवाची प्रतिष्ठाच जणू नहुषानं वाढवली होती. अभिमानानं ऊर भरून यावा अशीच ही बाब होती. मानवांशी सहकार्य करणं आपल्याही हिताचं आहे हे असुरांच्याही लक्षात आलं होतं. नहुषाची माता प्रभा ही असुरवंशीय असल्यानं तशीही नहुषाबाबत आत्मिक आपुलकी होतीच. आता त्यात फार मोठी भर पडली होती. भूलोकात आनंदोत्सव साजरे होत होते. आर्यही त्यात सामील होते, कारण नहुष हा वेदवेत्ता तर होताच, पण वेदमंत्र रचणाराही होता. त्यानं आर्य शांडिल्य ऋषींची कन्या अशोकसुंदरीशी विवाहही केलेला होता. त्यांचा सांप्रत तोच सम्राट होता. त्यामुळे नहुषावर त्यांचाही अधिकार होताच की. एकंदरीत पृथ्वीच आनंदाच्या डोही चिंब न्हावून निघालेली होती. ऐंद्राभिषेक झाल्यानंतर नहुषाला विधिवत इंद्राच्या रित्या झालेल्या सिंहासनावर बसवण्यात आलं. सर्व देवांनी नहुषाचा जयघोष केला. स्वतः बृहस्पती आणि वसिष्ठ मंत्रोच्चारण करत नहुषावर नंदनवनातील पुष्प उधळत होते. मंदाकिनीचं पाणी शिंपडत होते. उर्वशी डोळे भरून हा सोहळा पाहत होती. तिचा नातू इंद्रपदी आरूढ होत होता. तिचा ऊर अभिमानानं भरून येत होता. सारे सोपस्कार झाल्यानंतर सर्व अप्सरा नृत्यासाठी तयार झाल्या. उर्वशी त्यात अग्रभागी होती. नहुषानं तिला नृत्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, पण उर्वशीनं ते मानलं नाही. वाद्य मंजूळ स्वरात निनादू लागली आणि विद्युल्लतेचेही चापल्य थिटे पडेल अशा मोहक गिरक्या घेत उर्वशीनं नृत्य सुरू केलं. तिचा आनंदच तिच्या पदन्यासातून अभिव्यक्त होत होता. नृत्य संपलं. सभेचे इतर कार्यक्रम सुरू झाले. अनेक विषयांवर चर्चा झडल्या आणि ज्या बुद्धिमत्तेनं नहुषानं समस्यांवर उत्तरं शोधली त्यामुळे बृहस्पतीही खुश झाले. नहुष आता खऱ्या अर्थानं देवांचा राजा शोभू लागला. त्यानं उर्वशीला विशेष पूजनीय देवतेचा दर्जा दिला आणि तिला देवांच्या मनोरंजनाच्या जबाबदारीतून मुक्त केलं. लवकरच त्यानं आपली पत्नी अशोक सुंदरीला स्वर्गलोकी बोलावलं. एव्हाना ती प्रसूत होऊन तिनं एक
Sample complete. Ready to continue?